The boys are coming in and as Bol Bachchan. Bachchan.
मी 2 मिनटं खोलीवर जातो आणि 20 मिनिटात येतो पटकन.
हा, पण लवकर ये.
हा, लगेच लगेच. तू कुठे जाऊ नको, थांब इथे.
ओके.
काय करतोय कुमार?
उपटतोय, येतो का?
नाही रे, स्वतःची कामं स्वतः करायत.
माझा
ऐक ना, ते काळ कुठे?
आता असेल बघ.
अच्छा, ऐके टाकले या पिना पसरू नको खोलीभर.
गांडू, जा तिकडे पळ.
आता घुसला तुझ्याच आवडते.
तू जातो का फाईल फेकून मारेन आता.
ए ए इसले, काय काय लावतोय, काय करतोय?
हलवतोय. प्यायचा का सरबत?
पितोच वर हॅलो जरा धरून काय बघतोय? ऐक की कुमार.
काय रे?
अरे नाही, मी काय म्हणतोय, मी आज जर बाहेर ना आलो ना, छान वाटतंय बाहेर एकदम.
हा मग.
फिरून ये की जरा 2 तास.
ये बघ, आधीच लय दुखतायत पाय, त्यात उठायला लावू नकोस.
अरे नाही, बाहेर एकदम मस्त वातावरण रे, थोडं ये ना फिरून.
नको रे, नको.
ये ना फिरून ये ना 2 तास.
अरे नाही जायचं मला.
अरे 2 तास.
नाही जायचं म्हणलं नाही. तुझा डोकं नको माझं.
विशाल पण बोलला, त्याला पण जायचंय बाहेर. तो एकटा कसं जाईल, त्याच्याबरोबर जा फिरायला.
नाही ना, तू त्याला घेऊन जा, मला नको.
ऐकतोय का?
नाही ऐकत, जा.
ये ना दोन तास तर आहे.
अरे लय पाय दुखतात, अजिबात कॅपॅसिटी नाही, जा तू.
अरे 2 तास फक्त फिरायला जायचंय रे.
नाही जाते, फॅन लाव जरा, गरम होते.
नाही नाही, मी तू गेला. ये ना ये. हा कुमार मित्र आहे माझा.
हाय कुमार.
हॅलो.
हात काढ, हात काढ. तो बेरोजगार आहे तसा, पण कॉम्प्युटर इंजिनियर आहे. हा हा.
विसल्या, विसल्या.
काय रे?
हा पण मित्र आहे माझा. इकडे दे, प्यायचं आहे मला ते.
हा असं का बघतो माझ्याकडे?
त्याला हिट.
अरे कधी बाहेर तुम्हाला? लवकर या, लवकर या. बाहेर गेला तरी लवकर या, लवकर या.
अरे बाहेर नाही जायचं आम्हाला.
असं यार मला सांगत जा
अरे कोण
नाही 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 रे,
आधी जायच्या आधी.
नाही, अरे खरंच बाहेर नाही जायचं
नाही जायचं.
बरं ऐक ना, लवकर परत ये फक्त.
आम्हाला.
जाणार असेल, हे बघ मी बाहेर गेलो तरी किल्ली ठेवतोय समोर.
अरे नाही, नव्हतं बाहेर जायचं, बाहेर जायचं नव्हतं.
अरे
तुम्ही लवकर या फक्त.
अरे पण बाहेर जायचंच नव्हतं ना आम्हाला.
अरे नाही पण
3 तास लागले तरी चालतील, लवकर या फक्त. हे मी पितो, तुम्ही काळजी नका करू.
अरे नको यार.
या लवकर या, लवकर या.
अरे पण
हुश, पाहिजे बस ना. जा ना, जा ना.
ऐ ग, ऐ ग,
हा थांब थांब, ओरडू नको. आता काढतो ना बाहेर मी, तू का ओरडतीये?
दुखतंय ना.
शपथ
थांब.
ऐ ग,
हा सोपं होतं एवढं, कशाला ओरडते एवढं?
आप
इसल्या हाईटवर काय नसतं दोस्ता.
Please please please.
थांब ना,
ऐ ग, पार अरे रक्त येत आहे.
तू हात नको मध्ये घालू सर.
रक्त
प्लीज प्लीज नको. अरे
हे का पावरच्या गोळ्या खाल्ल्यात का काय?
वाटते
आम्ही काढतोय ना, तू आरडाओरडा नको करू.
भेंडी हा मादर आहे ना,
पप्पू आहे.
ऐ ग,
पक्का चाप्टर आहे हा.
अरे
छान.
आपलं असंच राहणार रे, आपण असंच मारणार,
प्लीज प्लीज नको पार.
अगं थांब, ओरडू नको.
अरे खूप दुखतंय.
अगं थांब जरा.
आपण असेच मारणार विसल्या. तुला खरं सांगतो, आपलाच हात आपलंच नशीब.
आणि
मिळाला रे, मारतोय तिला.
नको पार.
अगं थांब, ओरडू नको.
अरे खूप दुखतंय.
अरे बापरे,
किती छोट आहे, केवढं रक्त.
खप्पा खप
छोट आहे पण एवढं दुखवतोय.
सोपं होतं, झालं.
ते पण हातात घेतलाय.
कशाला ओरडायचं एवढं? हे आता
शपथ, चक्क हातात
किड्या.
मारतोय आज तिला, मारतोय.
बस ना.
आउच.
काय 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 झालं? हे अरे होत नाही तर काम असतं. काय लागलंय रे?
हो.
थांब, बघू दे मला, थांब.
ऐक,
थांब
नको नको.
थांब, अगं थांब तू जरा, थांब.
हा, अरे
अगं तर काढतोय तर तू ओरडू नको, थांब जरा, काढू दे मला.
दुखतंय फार.
आरडा ओरडा करू नको.
ऐक,
ए, ओरडू नको.
दुखतंय फार तरे.
आता ओरडू नको, काढतोय ना मी.
ऐक
थांब थांब,
ऐक फार. अरे रक्त येत आहे.
तू हात नको मध्ये घालू, सरक.
प्लीज प्लीज नको. अरे
हा, तू पाय का हलवते सारखं? थांब.
ऐक,
हे बघ, सोपं होतं, झालं. कशाला ओरडायचं एवढं? घे हातात.
किती छोट आहे, केवढं रक्त.
थांब थांब, झालं ना?
हा.
झालं.
बोल बच्चन,
नमस्कार मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच आणि जर आवडला असेल तर
बोल
लाईक करा.
आणि जास्त आवडला असेल तर आणि खूपच आवडला असेल तर
शेअर करा.
सबस्क्राईबच करा.
हां चालेल, आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
सच्चाईला मोल नाही, बैमानीला तोड नाही, पैशाच्या जोरावर दुनिया बनवते येडी सारी, येडी सारी, येडी सारी, येडी सारी. बोल बच्चन, बोल बच्चन.